तर हे बघा, इकडची ही अर्धी बाजू जो पट्टा दिसतोय हा तो धुवून झाला आणि पोलच्या पलीकडची बाजू धुवायची राहिलेली आहे. असा उभा पट्टा धुतला आहे पूर्ण. आणि हे बघा <laughs> इथं आहे आपलं घासगं सकू. आत्तापर्यंत भांडेच घासत होते, पण वडिलांच्या फोनवर आत्ता सांगितलं मी, फोन आला भाजीवाल्यांचा, तर त्यांना तीस जुड्या आता कोथिंबीर पाहिजे आहे. त्याच्याबरोबरच्या दोन तीन पालकाच्या निघतील, काही मुळे पण देऊन टाकते. नंतर पण वेळ भेटणार नाही आहे, कारण आम्हाला हे जे वरती पडदे दिसतात तुम्हाला हे पांढरे, तर ते पण धुवायचे, ते ब्रुडिंगची तयारी आहे, तर ती पण झाली पाहिजे या दोन दिवसात. आणि मुलगा नेमका आज बारामतीला गेला आहे, आम्हाला आणून सोडलं आणि बारामतीला गेला आहे, त्याचं जरा अर्जंट काम आहे. आणि तो उद्या परत दुपारपर्यंत येईल, पण दुपारपर्यंत आल्यानंतर तो थकून येणार, एवढा लांबचा प्रवास आहे दोनशे सव्वा दोनशे किलोमीटरचा. तर तो आता उद्याचे दिवस म्हणजे मला एकटीलाच यावं लागेल आणि परवापासून परत आहे तशीच आपल्याला तयारी करायची शेडची. आपली मका बघा काय हिरवीगार आहे बघा, नजर लागन अशी आपली मका आहे. चला मंडळी, यांना काही कामं नाही आहेत, खायचं आणि झोपा मारायचं एवढंच काम आहे यांना, आहे की नाही बबडी? तर आता शेडची तयारी सुरू झाली आहे. खाद्याचे भांडे सुरुवातीला जे भांडे लागतात ते धुवून झालेले आहेत, अर्ध शेड धुवून झाले. तर बघूया आपण कशा पद्धतीने आम्ही शेड आवरले. चला बंडू बबडी उठा आता, मळ्यात जायचे मला, मळ्यात जायचे मला बाबांनो. लई गोंडस आहे मंडळी, मुक्या प्राण्यांना जीव लावत जा, त्यांना पण उठू वाटा नाही, थंडीच एवढी आहे की ते ऊब भेटती ना आपली, म्हणून खरं ते जवळ येऊन बसलेत. चला बबडू, चलो बंडू, चल चला. बघा मंडळी, सकाळ सकाळ असे मांडीवर येऊन बसलेत. मी बनवत होते रील्स, हे येऊन बसले दिलं ठेवून बाजूला. यांचं काय, कॅट फूड खाऊन झाले, दूध पिऊन झाले, निवांत बसलेत बघा. <laughs> आणि थंडी वाजतीये, ऊब भेटन म्हणून येऊन बसलेत.
बबडी, अ बबडू. बंडू तर काय आमचा आजारी वाटतोय बरं का मंडळी. बंडूला काहीतरी आजार आहे, म्हणजे तो अगदी माणसासारखा घोरतोय आणि त्याच्या पोटाला एक हाड पण लागतंय. आता मुलाचा माझा विषय झाला आहे, इथे डॉक्टर पण अवेलेबल नाही आहेत. डोराच्या टायमालाच तुम्ही बघितलं, मी माझा वर्गमित्र आहे पुण्याला, तर त्याला सांगितलं होतं फोन करून, मुलांनी त्याच्याकडून औषधं घेतली होती. किती वेळा पहिली डोरा आजारी पडली होती, सगळ्यांना माहिती आहे, भाजली होती, तिला बाहेर पळाली होती तर बाहेरच्या मांजरींनी तोडलं होतं किती, बऱ्याचदा ती आजारी पडली. तर त्यावेळेस त्याच्याकडूनच औषधं घेतली होती. पण आता हे जरा पोटाला तिच्या हाड लागतंय तिला उचलताना, तर आम्हालाच आता टेन्शन येत आहे. आणि म्हणूनच खरंच तिचा बंडूचा आवाज आवाजच येत नाही आहे. मी किती वेळा बोलले असेल की त्याचा आवाजच नसतो, तर त्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे. अगदी आता झोपला ना तर थोड्या वेळातच त्याचा माणसं घोरतात तसा आवाज येतो. आता ते एक टेन्शनच झाले बघा. आपण एवढं जीव लावायचं आणि ह्यांनी असं आपल्याला सोडून जायचं.